की मी महाविकास आघाडीचा घटक आहे, मी इंडिया अलायन्सचा घटक आहे, मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि ह्या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत मी सर्व मतदारसंघात महाविकास आघाडीच्याच उमेदवारांचा प्रामाणिकपणे प्रचार केला. सांगलीबद्दल मी आधीच दिल्लीपासून सांगलीपर्यंत सर्वांना सांगितलं होतं की माझा हा घरगुती विषय आहे आणि वहिनी उभारल्या तर मी त्यांच्या पाठीशी राहणार आहे, पण त्या उभारू नयेत यासाठी जो काय प्रयत्न करायचा होता तो मी केला. त्यांनी उभा राहू नये ह्यासाठी त्यांच्या विनंती केली, त्यांच्या कार्यकर्त्यांना विनंती केली, सगळ्यांना त्यांच्याकडे सांगायला लावलं, त्यातनं त्या उभारल्या असल्यामुळे आमची अडचण झाली आणि ही समजून घ्यावी हे पक्षाला आम्ही सांगितलेलं. आता प्रामाणिकपणे तुम्ही पाहिलेलं आहे की प्रत्येक मतदारसंघात मग तो जत असो नाही तर तासगाव असो, नाही तर अगदी शेजारच्या कोल्हापूर जिल्ह्यातला असो, नाही तर सोलापूर जिल्ह्यातला असो, या ठिकाणी सुद्धा प्रचारासाठी, महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी मी जोरात त्या ठिकाणी पळलो आणि त्या सगळ्या उमेदवारांचा प्रचार केला. अगदी मिरजेत आमच्या अपेक्षेच्या विरोधात शिवसेनेला उमेदवारी सोडल्यावर सुद्धा शिवसेनेच्या उमेदवारासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रभावीपणे काम केलं. आता पराजय झाला, हा राज्यभरात झाला, सांगली जिल्ह्यात सुद्धा झाला. ह्याची कारणं शोधणं हे आमचं काम आहेच आणि त्यामुळे पुन्हा पुरोगामी विचार हा राज्यात टिकला पाहिजे, ह्यासाठी आपण पक्ष वाढवले पाहिजेत.